गोळीबार घटनेची पोलीस स्टेशन व DYSP कार्यालयाकडून सखोल चौकशी होणार. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरातील अवैध व्यवसाय त्वरित बंद व्हावे, तसेच 19 सप्टेंबर 2024 रोजी शहरात झालेल्या गोळीबारातील जखमी इसमाने आमदार काळे व त्यांचे स्वीय सहाय्यक यांचे नाव घेतले होते, त्याबद्दल सखोल चौकशी व्हावी यासाठी दत्ता काले, विजय आढाव, बबलू वाणी, विनोद राक्षे, संदीप देवकर यांनी आमरण उपोषण पुकारले होते. 2 ऑक्टोबर रोजी गांधी जयंतीच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर अन्न त्याग करत मागण्या मान्य करण्यासाठी पोलीस प्रशासनाकडे मागणी केली होती. त्या अनुषंगाने DYSP Shirish Vamane, युवा नेते विवेक भैया कोल्हे, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी उपोषणकर्त्यांचे म्हणणे जाणून घेत सदर गोळीबार घटनेतील आमदार व त्यांचे स्वीय सहाय्यकांवर झालेल्या आरोपांची सखोल चौकशी व अवैध धंदे बंद होण्यासाठी कार्यवाही करू असे DYSP Shirish Vamane यांनी उपोषणकर्त्यांना या प्रसंगी सूचित केल्यानंतर यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीने उपोषणकर्त्यांना लिंबू सरबत देऊन उपोषण सोडत असल्याचे यावेळी उपोषणकर्त्यांनी जाहीर केले. यावेळी DYSP Shirish Vamane म्हणाले,
उपोषणकर्त्यांनी पोलीस दलाकडे काही मागण्या केलेल्या होत्या. कोपरगाव शहरात 19 तारखेला जे गोळीबाराची घटना घडली त्याच्या अनुषंगाने त्यांनी कोपरगाव शहरातील अवैध धंद्यांबाबत ते जे उपोषण केले होते त्या अनुषंगाने आमची त्यांच्याशी चर्चा झाली. त्या चर्चेच्या अनुषंगाने आम्ही त्यांना आश्वस्त केलेलं आहे. या आमच्या आश्वासनानंतर उपोषणकर्त्यांनी त्यांचे उपोषण मागे घेत आहोत असे सांगितलेलं आहे. त्या अनुषंगाने आता पुढील कारवाई आपण पोलीस स्टेशनच्या माध्यमातून तसेच माझ्या ऑफिसकडून कोपरगावमधील ज्या काही तक्रारी असतील आणि जे निवेदनातील मुद्दे असतील त्याच्या अनुषंगाने आम्ही कारवाई करू.
या प्रसंगी विवेक भैया कोल्हे म्हणाले,
निश्चितपणाने उपोषण करते दत्ताभाऊ काले असतील, बबलू शेठ वाणी असतील, संदीपजी देवकर असतील, विनोदजी राक्षे असतील आणि विजूभाऊ आढाव असतील, या सगळ्यांनी या ठिकाणी अमरण उपोषण त्या ठिकाणी निवेदन देऊन बसले होते आणि ते सकाळपासनं या ठिकाणी उपोषण स्थळी बसलेले असताना आज DYSP साहेब वमने साहेब यांनी आत्ताच येऊन त्यांच्या असलेल्या मागण्यांचं निवेदन स्वीकारून आणि आश्वासित केलेलं आहे की मागणीप्रमाणे आम्ही कारवाई करू. या ठिकाणी ज्या ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्याचं सर्व आम्ही निवारण करू असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे आणि त्याच्यामुळं आता उपोषणकर्त्यांनी ते उपोषण सोडलेलं आहे.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.